नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आरंभ एज्युटेक या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, सर्व परीक्षांसाठी उपयुक्त अशा एक हजार सराव प्रश्नांचा संच असणारी सिरीज आपण तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत, जी एक विशेष सराव प्रश्नांची सिरीज असणार आहे. या सिरीजमधील आजचा पाचवा व्हिडिओ आहे. या अगोदर चार व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. तुम्ही जर कोणत्याही परीक्षेची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी ही सिरीज अत्यंत महत्त्वाची असणार आहे. या सिरीजमध्ये आपण बेसिकपासून तर ॲडव्हान्सपर्यंत सर्व प्रकारच्या प्रश्नांचा समावेश सिरीजमध्ये केलेला आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवरती जाऊन सराव सिरीजमधील व्हिडिओ पाहू शकता. तुम्ही कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना या सिरीजचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. या सराव सिरीजचा नक्की फायदा घ्या आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्पर्धा परीक्षा करणाऱ्या आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, अठराशे त्र्याण्णव साली पुण्यात विधवा विवाहोत्तेजक मंडळीची स्थापना कोणी केली? पर्याय आहेत रमाबाई रानडे, महात्मा फुले, महर्षी कर्वे, वीरा शिंदे. मित्रांनो, या सराव स्पेशल सिरीजमध्ये आपण तुम्हाला प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी पाच सेकंदाचा वेळ देणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला तुमचा अभ्यास करण्यास सोपे जाईल. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, महर्षी कर्वे. अठराशे त्र्याण्णव साली पुण्यामध्ये विधवा विवाहोत्तेजक मंडळीची स्थापना ही महर्षी कर्वे यांनी केलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? पर्याय आहेत एकोणावीसशे पन्नास, एकोणावीसशे सत्तेचाळीस, एकोणावीसशे पस्तीस आणि एकोणावीसशे एक्क्याण्णव. मित्रांनो, आपण घेत असलेले सर्व प्रश्न हे कोणत्या ना कोणत्या परीक्षेमध्ये यापूर्वी विचारण्यात आलेले आहेत, त्यामुळे प्रश्न अत्यंत महत्त्वाचे असून तुम्ही सोडवणे हे देखील गरजेचे आहे. पूर्ण प्रश्न पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जाऊन इतर व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, एकोणावीसशे पस्तीस. भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना एकोणावीसशे पस्तीस या वर्षी झाली. प्रश्न क्रमांक तिसरा आहे, रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली? पर्याय देण्यात आलेले आहेत महर्षी कर्वे, न्यायमूर्ती रानडे, वीरा शिंदे, भाऊराव पाटील. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक चार, भाऊराव पाटील, म्हणजेच कर्मवीर भाऊराव पाटील. रयत शिक्षण संस्थेची स्थापना ही कर्मवीर भाऊराव पाटील यांनी केली आहे.
पुढचा प्रश्न आहे, कवी कालिदास यांनी मेघदूत हे महाकाव्य कोठे लिहिले आहे? पर्याय आहेत नाशिक, पुणे, अंबेजोगाई, नागपूर. मित्रांनो, खूपच महत्त्वाचा प्रश्न आहे. यापूर्वी देखील हा प्रश्न परीक्षेला विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक चार, नागपूर. त्याचबरोबर कवी कालिदास यांचे प्रसिद्ध काव्य कोणते असा देखील प्रश्न विचारण्यात येऊ शकतो. अशा वेळेस मेघदूत हे अशा प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. या ठिकाणी पर्याय क्रमांक चार नागपूर हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पाच, माउंट एव्हरेस्ट शिखर सर करणारी भारतातली पहिली महिला कोण? पर्याय आहेत एम पूर्णा, कल्पना चावला, देविका शेर्पा, बचेंद्री पाल. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, बचेंद्री पाल. माउंट एव्हरेस्ट शिखर सर करणारी बचेंद्री पाल ही भारतातील पहिली महिला आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, ईस्ट इंडिया कंपनी आणि सिराज उद्दौला यांच्यातील पहिले प्लासीचे युद्ध कधी झाले? पर्याय आहेत सतराशे सहासष्ट, सतराशे वीस, सतराशे सत्तावन्न आणि सतराशे सत्याहत्तर. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. प्लासीचे युद्ध हे इतिहासातील महत्त्वाचे युद्ध मानले जाते, त्यामुळे हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर जर तुम्हाला येत असेल तर तुमचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही द्यायचे आहे. या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, सतराशे सत्तावन्न. तेवीस जून सतराशे सत्तावन्न या दिवशी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी आणि सिराजुद्दौला यांच्यातील पहिले प्लासीचे युद्ध झाले. पुढचा प्रश्न आहे, स्कर्वी हा आजार कोणत्या जीवनसत्वाअभावी होतो? पर्याय आहेत अ जीवनसत्व, ड जीवनसत्व, क जीवनसत्व, ई जीवनसत्व. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, क जीवनसत्व. स्कर्वी हा आजार क जीवनसत्वाअभावी होतो. त्यानंतर आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेला आहे, ताम्हिणी घाट प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? ताम्हिणी घाट प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? पर्याय देण्यात आलेले आहेत रायगड, सिंधुदुर्ग, चंद्रपूर आणि अमरावती. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, रायगड. ताम्हिणी घाट प्रकल्प हा रायगड या जिल्ह्यामध्ये आहे.
प्रश्न क्रमांक नऊ, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनातील वृद्धी दूर करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने कोणती समिती ही नेमली होती? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, बघा. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनातील वृद्धी दूर करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने कोणती समिती नेमली होती असा आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाला मित्रांनो स्टार करून ठेवा, कारण खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. पर्याय आपल्याला दिल्यात आलेले आहेत अनुप वर्मा समिती, के पी बक्षी समिती, राजीव गौबा समिती, प्रवीण कुमार समिती. आणि आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, राजीव गौबा समिती. राज्य शासनाने सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनातील वृद्धी दूर करण्यासाठी राजीव गौबा या समितीची स्थापना केली होती किंवा राजीव गौबा ही समिती नेमलेली होती. त्यानंतरचा प्रश्न आहे, कृत्रिमरित्या फळं पिकवण्यासाठी वापरण्यात येणारे केमिकल द्रव्य कोणते आहे? कृत्रिमरित्या फळे पिकवण्यासाठी वापरण्यात येणारे केमिकल द्रव्य कोणते आहे? पर्याय आहेत calcium chloride, potassium sulphate, calcium carbide आणि सोडियम क्लोराईड. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, कॅल्शियम कार्बाईड. कॅल्शियम कार्बाईड या केमिकल द्रव्यामुळे आपल्याला कृत्रिमरित्या फळं पिकवण्यासाठी मदत होते. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, रिझर्व्ह बँकेजवळ व्यावसायिक बँकांना ठेवावा लागणारा किमान रोख निधी म्हणजे काय? पर्याय आहेत cash reserve ratio, open market operation, security liquid ratio आणि रिपर्चेस ॲग्रीमेंट. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक एक, कॅश रिझर्व्ह रेशो. रिझर्व्ह बँकेजवळ व्यावसायिक बँकांना ठेवावा लागणारा किमान रोख निधी म्हणजेच कॅश रिझर्व्ह रेशो. पुढचा प्रश्न आहे, महानगरपालिकेचा अर्थसंकल्प कोण तयार करतो? पर्याय आहेत आयुक्त, महापौर, अर्थसमिती आणि लेखाधिकारी. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, आयुक्त. आयुक्त हे महानगरपालिकेचा अर्थसंकल्प तयार करीत असतात. त्यानंतर प्रश्न विचारण्यात आलेला आहे, उत्क्रांतीचा सिद्धांत कोणी मांडला? पर्याय आहेत Watson, Robert Hooke, Charles Darwin, James Watt.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, चार्ल्स डार्विन. उत उत्क्रांतीचा सिद्धांत हा चार्ल्स डार्विन यांनी मांडला. त्यानंतरचा प्रश्न आहे, रक्तदाब कोणत्या उपकरणाने मोजतात? पर्याय आहेत स्पायरोमीटर, स्फिग्नोमॅनोमीटर, ॲनिमीटर आणि प्रेशर मीटर. रक्तदाब कोणत्या उपकरणाने मोजतात? या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, स्फिग्नोमॅनोमीटर. या ठिकाणी स्फिग्नोमॅनोमीटर हे प्रश्न क्रमांक चौदाचे योग्य उत्तर असेल. मित्रांनो, आरंभ एज्युटेक या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. पुढचा प्रश्न आहे, जागतिक पर्यावरण दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? पर्याय आहेत पाच जून, दहा मार्च, आठ एप्रिल आणि सतरा सप्टेंबर. प्रश्नाचं उत्तर मित्रांनो तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, जागतिक पर्यावरण दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये टाईप करायचे आहे. पुढचा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे, रक्तातील साखर नियंत्रित करणारी ग्रंथी कोणती? पर्याय देण्यात आलेले आहेत स्वादुपिंड, यकृत, प्रमस्तिष्क, किडनी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, स्वादुपिंड. स्वादुपिंड ही ग्रंथी रक्तामधील साखर नियंत्रित करण्यासाठी मदत करते. पुढचा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे, आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्गाला किती टक्के आरक्षण देण्यात आलेले आहे? पर्याय आहेत आठ टक्के, दहा टक्के, दोन टक्के, पंधरा टक्के. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तुम्हाला जर प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, दहा टक्के. आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्ग म्हणजेच ई डब्ल्यू एस यांना सरकारने दहा टक्के आरक्षण दिले आहे.
पुढचा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे, शिवाजी महाराजांच्या आई जिजाबाई यांचा जन्म कोठे झाला? पर्याय आहेत देऊळगाव राजा, पिंपळगाव राजा, सिंदखेड राजा आणि यापैकी नाही. प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, सिंदखेड राजा. शिवाजी महाराजांच्या आई जिजाबाई यांचे जन्मस्थान सिंदखेड राजा हे आहे.
त्यानंतरचा प्रश्न आहे, राज्यघटनेच्या कोणत्या कलमाने नागरिकांना समानता देण्यात आली आहे? समानता कोणत्या कलमाने देण्यात आलेली आहे असा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे. पर्याय आहेत कलम चौदा, कलम चोवीस, कलम एकावन्न आणि कलम एकोणावीस.
या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक एक, कलम चौदा. राज्यघटनेच्या कलम चौदानुसार सर्व नागरिकांना समानता या तत्वाच्या आधारावर समान मानण्यात आलेले आहे. त्यामुळे कोणत्याही नागरिकांमध्ये जात, धर्म, पंथ, लिंग अशा कोणत्याही आधारावर भेदभाव करता येत नाही. त्यामुळे पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, जनरल ओडवायर यांची हत्या कोणत्या क्रांतिकारकाने केली? पर्याय आहेत मंगल पांडे, अनंत कान्हेरे, सरदार उधमसिंह, भगतसिंह. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, सरदार उधमसिंह. जनरल ओडवायरची हत्या ही सरदार उधमसिंह यांनी केलेली आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक एकवीस आहे, भारताचे बिस्मार्क म्हणून कोणाला ओळखले जाते? भारताचे बिस्मार्क म्हणून कोणाला ओळखले जाते? पर्याय आहेत लाला लजपतराय, सरदार पटेल, मोरारजी देसाई आणि पंडित नेहरू. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, सरदार पटेल. सरदार वल्लभभाई पटेल यांना भारताचे बिस्मार्क म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे, अनहॅपी इंडिया या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? पर्याय आहेत महात्मा गांधी, मौलाना आझाद, लाला लजपतराय आणि पंडित नेहरू.
या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, लाला लजपत राय. अनहॅपी इंडिया हे पुस्तक लाला लजपत राय यांनी लिहिलेले आहे.
त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? पर्याय आहेत Washington D C, New York, Geneva, Paris. जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, जेनिव्हा. जागतिक व्यापार संघटना म्हणजेच डब्ल्यू टी ओ या संघटनेचे मुख्यालय जिनिव्हा या ठिकाणी आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत उपचारासाठी किती रुपयांचे विमा कवच देण्यात आलेले आहे? पर्याय आहेत दहा लाख रुपये, आठ लाख रुपये, तीन लाख रुपये, पाच लाख रुपये. महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत उपचारासाठी किती रुपयाचे विमा कवच हे देण्यात आलेले आहे असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक चार, पाच लाख रुपये. त्यानंतर आजच्या व्हिडिओचा शेवटचा प्रश्न, the decent of man या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या मित्रांसाठी आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी आपल्या आरंभ एज्युटेक या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, Charles Darwin. The Descent of Man या पुस्तकाचे लेखक चार्ल्स डार्विन हे आहेत. हे होते मित्रांनो आजच्या व्हिडिओचे पंचवीस प्रश्न. या अगोदरही आपण चार व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि यानंतरही आपण सराव प्रश्नांची सिरीज सुरूच ठेवणार आहोत. त्यामुळे पूर्ण व्हिडिओ पहा आणि स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांसोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. त्यानंतर पाहूया क्वेश्चन्स ऑफ the day. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रश्न विचारण्यात आलेला होता, नाच रे मोरा या कवितेचे लेखक कोण आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, ग दी माडगुळकर. नाच रे मोरा ही कविता आपण बऱ्याच जणांनी ऐकलेली आहे, परंतु या कवितेचे लेखक कोण आहेत हे तुम्हाला माहीत होतं का? या प्रश्नाचं योग्य उत्तर ग दी माडगुळकर हे योग्य उत्तर असेल. ग दी माडगुळकरांनी नाच रे मोरा ही कविता लिहिलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये विचारण्यात आलेल्या प्रश्नांची उत्तर कमेंट करण्याचा प्रयत्न करा, ज्यामुळे प्रश्नांची उत्तरे तुमच्या लक्षात राहतील आणि तुम्हाला कोणत्याही परीक्षेची तयारी करते वेळेस प्रश्न आणि उत्तर हे तुमच्या लक्षात राहील, जेणेकरून तुम्हाला मार्क मिळवण्यासाठी मदत होईल.